नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कांद्यापासून कांद्याची भजी, जी खेकडा भजी किंवा दुकानात मिळतात त्या प्रकारचे भजी बनवायचे आहेत. त्यासाठी मी हे तीन ते चार मोठ्या साईजचे कांदे कापून घेतलेत, असे बारीक काप करून घेतला आहे. त्यात आता पाच सहा मिरच्या आणि थोडी कोथिंबीर घालणार आहे. आपल्याला भजीचे पीठ मळताना ह्यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, का तर कांद्याला मुळातच पाणी सुटतं, त्यामुळे त्यात आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे. आणि चवीनुसार मीठ. आता हे पहिला एक जीव करून घेऊया सर्व, म्हणजे आपल्या कांद्याला व्यवस्थित पाणी सुटेल. हे पहा कसं लगेच कांद्याला पाणी सुटायला लागलं. आता ह्या एवढ्या पाण्यातच आपल्याला ह्याचे भजी बनवायचे आहेत. आता यात थोडे मी चटणी घालते, तुम्हाला हवी असली तर घाला, नाहीतर हिरव्या चटणीवरच तुम्ही बनवू शकता. मी थोडीशी घालते नावाला, तेव्हा थोडी घालते, थोडा ओवा, ओवा थोडा मॅश करून घालायचा म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येईल. आता त्यात थोडे आपल्याला बेसन घालायचं आहे, जास्त बेसन आपल्याला घालायचं नाही आहे त्यात, साधारण एक अर्धी वाटी बेसन घालून घ्यायचं. आणि जास्त पाणी घालण्याचा वापर करायचाच नाही यात, फक्त त्याच्याच पाण्यात आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं व्यवस्थित. त्यामुळे काय होतंय की भजीची चव खूप छान येते त्याच पाण्यात जर पीठ भिजवलं तर, नाहीतर वरून पाणी घातलं की ते पीठ व्यवस्थित भिजलं जात नाही आणि त्याची चव सुद्धा बिघडून जाते. आणखी थोडे मी पीठ घालते यात. जास्त पीठ वापरायचं नाही, जास्त पीठ घातलं की ते पिटाळायला लागतं, तेवढंच प्रमाण बंद घालायचं म्हणजे त्याची भजी व्यवस्थित लागते. आणि तेल जास्त कडक करून घ्यायचं, जेणेकरून भजी सोडले की तेल गार होणे. कांदा हा तेलात सोडला की तेल लवकर थंड होतं, म्हणून आपल्याला तेल एकदम कडक तापून घ्यायचं आहे. आता मी तेल तापायला ठेवते. आता आपलं तेल गरम झालं आहे. आता ह्या तेलात आपल्याला भजी सोडायचे आहेत.
तुम्हाला गोल हवे असले तर गोल सोडा, खेकडा पाहिजे असले तर खेकडा सोडा. खेकडा म्हणजे काय, भज्याला आकार द्यायचा नाही. तुमच्या हातात जसे पीठ येईल तसं तुम्ही त्यात सोडायचं, त्याला खेकडा भजी म्हणायचं. हे पहा, तेल गरम चांगलं झाल्यावर कसं भजी चांगल्या प्रकारे भाजतात. अशा प्रकारे आपल्याला सर्व भजी भाजून घ्यायचे. भजी तेलात सोडले की लगेच त्याला हलवायचं नाही, नाहीतर मग त्यातील कांदे सुट्टे सुट्टे होऊन भजी विस्कटली विस्कटली जाते. म्हणून आपल्याला भजी लवकर हलवायची नाही. थोडी एका साईडनं भाजली की मग त्याला पलटी मारूया. आता ह्या ठिकाणी पाहू शकताय कसे एक दोन भजी आपले भाजले आहेत. त्याला आता तुम्ही परतला तरी चालतं. हे पहा, म्हणजे ह्यातील कांदा निघून जात नाही. आणि आपल्याला अशाच रंगापर्यंत भा भजी भाजून घ्यायची आहेत बाकीचे सर्व. भजी भा भाजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागतो, का तर कांद्याची भजी आहे त्यामुळे त्यातील कांदा तेलात गेला की तेलाचं तापमान थंड होतं, त्यामुळे आपल्या भजी बनण्यास थोडे वेळ लागतात. त्यामुळे आपण शक्य तितके चांगल्या प्रकारे भजी भाजून घेण्याचा प्रयत्न करूया. अशा सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला भजी भाजून घ्यायचे आहेत. आता ही माझी भजी भाजून तयार झाली आहेत. याला मी आता काढून घेते. भजी गरम असली की मऊ असतात, गार झाली की ती एकदम कुरकुरीत लागते. अशा प्रकारे आपली भजी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती चांगला कलर याला आला आहे. असे व्यवस्थित भाजले, जास्त खरपूस पण झाले नाहीत, एकदम सोनेरी रंगावर मी भजी काढले आहेत. याची चव खूप छान लागते. तुम्ही चहा सोबत देखील खाऊ शकता, चहा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, जेवणासोबत खाऊ शकता, नुसताच भजी देखील खाऊ शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.